विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केडगावच्या रेणुका माता देवी मंदिरात दर्शन घेतले. प्रभाग क्रमांक 17 मधील परिसरात प्रचार फेरी काढून आमदार संग्राम जगताप यांनी मतदारांशी संवाद साधला. गेल्या 10 वर्षापासून केलेल्या कामांनी नगरकरांची सेवा केली आहे. अशीच सेवा माझ्या हातून भविष्यातही घडावी यासाठी रेणुका माते मला शहर विकासासाठी सामर्थ्य दे, असे साकडे महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केडगावच्या कुलस्वामिनी रेणुका मातेच्या चरणी केली. शहर व केडगाव उपनगरमधील नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी जी कामे केली त्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद व समाधान दिसत आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंदाने केलेल्या कामाचे चीज झाल्याचे समाधान मला आज केडगावकरांनी दिले आहे. या पुढील काळातही अशीच सेवा करण्याची संधी मिळावी अशी प्रार्थनाही आमदार संग्राम जगताप यांनी रेणुका माता चरणी केली.
आज केडगाव येथे संग्राम भैया यांच्या प्रचारानिमित्त भाजप, RPI, Rashtrawadi, Shiv Sena आणि बहुजन आघाडी असे सगळे आम्ही एकत्र होतो आणि प्रचाराची आज इतकी जोरदार सुरुवात केडगावमधून देवी मंदिरापासून झालेली आहे. पहिली एक फेरी झालेली आहे केडगावमध्ये, केडगाव वेस्ट ते शाहूनगरपर्यंत. त्यावर पण चांगला प्रतिसाद फेरीला भेटलेला आहे. लोकांचा पण प्रतिसाद आहे भैयांना आणि संग्राम भैया प्रचंड मताने 50,000च्या पुढे लीडने येतील हे मला खात्री आहे. आणि त्यांनी केलेला विकास केडगावमध्ये रस्ते असतील, काही सभागृह असतील त्या माध्यमातून आणि छोटे मोठे करोनाच्या काळात जे कामं केली, करोनामध्ये ज्या लोकांना मदत केलेली आहेत, आता लाडके बहीण फॉर्म भरण्यासाठी पण त्यांच्या ऑफिसने भरपूर मदत केलेली आहे. त्यामुळं लाडक्या बहिणीमुळे आज भैयांना भरपूर मतदान असं होणार आहे आणि भैया 100% निवडून येतील अशी खात्री आहे. भाजपच्या वतीने मी सांगू शकतो.
विश्वास जुना, विश्वास जुना, महायुतीचा
राम भैया, विजय असो.
माझं नाव सचिन नवनाथ माने, राहणार केडगाव शास्त्रीनगर. बाईंची आज आमच्या इकडं रॅली आलेली आहे. बाईंचा प्रचार खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. बाईंचे कामं चांगले आहे. आमच्या सगळ्या महिलांनी त्यांचा सपोर्ट आहे. बाईंच्या कामाबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो आणि आमचे अजितदादा कोतकर आणि मनोजदादा कोतकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व महिला आणि आम्ही भैयांना सपोर्ट करणार आहे.
आज केडगाव येथे माननीय आमदार संग्राम भैया यांच्या प्रचार फेरीनिमित्त आम्ही केडगावमध्ये जमलेलो आहोत. आपल्या नगर शहराला आज सर्वसमावेशक असं काम करणारं नेतृत्व लाभलंय. केडगावमध्ये जवळपास 100 कोटीचा निधी असेल, लिंक रोडचा असेल, कांदा मार्केट रोड असेल, शाहूनगर रोड असेल, अंतर्गत रस्ते असतील, नगर शहराच्या बरोबरीने केडगाव उपनगरालाही त्यांनी निधी दिलेला आहे. नगरच्या वेगवेगळ्या भागात त्यांनी उद्यानांसाठी 8 उद्यानं मंजूर केलेले आहेत. तसेच स्पोर्ट्स स्टेडियम असेल, आपल्या भागात असेल अरुणोदय सारसनगरचं स्पोर्ट्स स्टेडियम, सावडी भागात स्पोर्ट्स स्टेडियम, तसेच हॉस्पिटल आहे बोरडगाव रोडला हॉस्पिटल काम चालू आहे 70 कोटीचं.
तिकडं सावडीमध्ये पण आरोग्य केंद्राचं काम चालू आहे. म्हणजे सर्व भागात शालेय शिक्षण असेल, आरोग्य असेल, क्रीडा असेल, वाडे पार्कसाठी 50 एक कोटी त्यांनी निधी प्रस्तावित केलेला आहे. त्याचे 15-20 कोटी पहिला टप्पा वर्ग झालेला आहे. म्हणजे जीवनात ज्या ज्या गोष्टी आवश्यक त्या वेगवेगळ्या विभागासाठी त्यांनी काम केलं, वेगवेगळ्या खात्यांसाठी निधी आणून सर्वसमावेशक विकास करण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. असं नेतृत्व आपल्याला यापूर्वी लाभलं नव्हतं की पुढे लाभेल असं दिसत नाही. त्यामुळे या नेतृत्वाच्या मागे आपण सर्वांनी बहुमताने मतदान देऊन त्यांना विक्रमी मताधिक्याने विजयी केलं पाहिजे. धन्यवाद.
विश्वास जुना विश्वास जुना राष्ट्रवादी काँग्रेस भाजपा युतीचा
संग्राम भैया पुन्हा. संग्राम भैया पुन्हा.
विजय असो.
मध्ये राहतो आम्ही. आमच्या मध्ये बरेचसे ड्रेनेज, रोड, रस्ते, बरेचसे सुविधा संग्राम भैया दादा यांनी सर्व प्रकारचे कामे विकसितपणे नीट पार पाडले आहेत. तरी त्यांनी आतापर्यंत कुठे आमच्या कामात विस्कळीतपणा येऊन दिलेला नाही. तरी सर्व आम्ही महिला केडगावमध्ये ग्रामस्थ महिला किंवा आमच्या सर्व सहकारी महिला दादांना पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांना भरभरून मताने सहकार्य विजयी करू.